ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. दिनविशेष वीस डिसेंबर, एकजुटीचा संदेश देणारा महत्त्वाचा दिवस. आंतरराष्ट्रीय दिनविशेष वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकजूट दिवस. संयुक्त राष्ट्रसंघानं हा दिवस घोषित केला असून गरिबी निर्मूलन, सामाजिक समानता, मानवाधिकार, परस्पर सहकार्य आणि जागतिक बंधुता यांचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. राष्ट्रीय दिनविशेष भारत. वीस डिसेंबर रोजी भारतात कोणताही अधिकृत राष्ट्रीय दिवस नाही. मात्र सामाजिक न्याय, समानता व एकोपा याबाबत जनजागृतीसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. प्रादेशिक महाराष्ट्र. महाराष्ट्रात वीस डिसेंबर रोजी कोणताही अधिकृत शासकीय किंवा ऐतिहासिक दिनविशेष नोंदलेला नाही. तथापि सामाजिक चळवळी, संघटनात्मक कार्यक्रम आणि प्रबोधन उपक्रम या दिवशी घेतले जातात. वीस डिसेंबर हा दिवस मानवतेचा, एकजुटीचा आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देणारा आहे. आंतरराष्ट्रीय मानव एकजूट दिनाच्या निमित्तानं समानता, न्याय, बंधुता आणि गोर गरिबी विरोधी लढ्याचे महत्त्व अधोरेखित केले जाते. समाज एकत्र आल्यास परिवर्तन शक्य आहे, हाच या दिवसाचा खरा संदेश आहे.